तुम्ही इंस्टाग्रामला status ठेवता, छान सुंदर फोटोज टाकता, तुमचे विचार मांडता, तुमच्या आठवणींचे फोटोज असतात जे तुम्ही status ला ठेवता. ते फोटोज बघून काही जण जलीस होतात तर खूप जणांना आवडतात, पण जास्त लोक जलीस होतात. आपण ही गोष्ट नोटीस करतो. याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे काय? ज्या लोकांना तुम्ही आवडत नाही ते लोक सुद्धा तुमचं status बघतात. तुम्ही कोणालाच अधिकार दिलेला नाही की फोटोज बघण्याचा किंवा जलीस होण्याचा. तुम्ही तुमच्या आवडीसाठी फोटोज टाकता. कोणी बघू ना बघू याच्याशी तुम्हाला किती फरक पडतो हे तुम्हाला माहिती आहे, पण समोरच्या व्यक्तीला तुमच्या status तुमचा फक्त आनंद दिसतो. त्याच्यामधून काही जण जलीस होतात तर काही जण आनंदी होतात, तर काही जणांना दुःख होतं ह्यातून. हे कळतं की लोक आपल्यावर नजर ठेवतात. याचा अर्थ असा की तुम्ही चांगलं काम करा किंवा वाईट काम करा, तुम्ही कोणासाठी तरी एक आदर्श बनणार आहात. मग तुम्हाला ती समोरची व्यक्ती सांगेल असं नाही की तुम्ही त्यांच्यासाठी आदरणीय आहात. जीवनामध्ये काही गोष्टींमधून हे तुम्ही अनुभवाल. तुमचा status बघतायत म्हणजे लोक तुमच्यावर नजर ठेवतायत हे लक्षात घ्या आणि चांगले कर्म करा आणि चांगले status ठेवा, कारण तुम्ही जसे ठेवणार आहात कोणासाठी तरी तुम्ही आदर्श असणार आहात हे लक्षात घ्या आणि तसंच काम करा. कारण लोक जेवढी जलीस होतात ती ती लोक सुद्धा तुमच्याकडून कुठेतरी आदर्श हे घेतात. तुम्ही कोणाचे ना कोणाचे तरी आदर्श नक्कीच असणार आहात हे लक्षात घ्या. लोक नजर ठेवतात.